नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांदा भजे. येथे मी एक काचेचा मोठा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता एक मोठी वाटी बेसन घेणार आहे. इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ आणि ओवा घालत आहे. दोन मोठे मोठे मी कांदे लांबसर कापून घेतलेले आहे. आता आपण ते त्यामध्ये घालून घेणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा मी हळद घालत आहे आणि एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घालत आहे. आता आपल्याला छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते भज्याचं पीठ जे आहे ते आपल्याला छानपैकी भिजून घ्यायचं आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी हे बेसन पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण 15 ते 20 मिनिटं त्याला झाकण ठेवूया. येथे आपण बघू शकता आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये भजे आपण इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी भजे त्यामध्ये सोडत आहे. इथे मी तेलामध्ये छानपैकी भजे सोडलेले आहे. आता आपल्याला ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता आपले भजे छानपैकी फुगलेले आहे. आता आपण त्याला पलटून घेऊया. अशा पद्धतीने मी हे पलटून घेत आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने हे आपल्याला चटपटीत व झणझणीत आणि कुरकुरीत असे भजे तयार करायचे आहे. येथे आपण बघू शकता आपले भजे छानपैकी झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे आपण बघू शकता आपले भजे छानपैकी झालेले आहे. तुम्ही पण घरी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खरंच आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.